तर मंडळी, फायनली आपण lenyadri देवस्थानला पोहोचलेलो आहोत. इकडे तुम्ही पाहू शकता आपली सर्व पब्लिक सर्व निघाले आणि ते पहा मंदिर वरती आहे. आपल्याला पायऱ्या चढून वरती दर्शनासाठी जायचं आहे. आता हळूहळू ऊन सुद्धा वाढत चाललंय, त्याच्यामुळं आपण पटापट जेवढं होईल तेवढं दर्शन घेऊयात. आणि माणसं सुद्धा खूप आलीत, तर बहुतेक गर्दी असेल वरती. तर आपण आता मार्केटमधून चाललोय. वा, बघा किती गर्दी आहे. अष्टविनायकांपैकी एक देवस्थान ते म्हणजे lenyadri. बघा खूप छान छान इकडे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पाहण्यासारख्या आणि घेण्यासारख्या सुद्धा, आणि असे छोटे मोठे हॉटेल सुद्धा उपलब्ध आहेत. आपण कधी आलात तर नक्की भेट द्या. बघा आपले पब्लिक सर्व चालले दर्शनासाठी. पायऱ्या चढून जायचं आपल्याला. बघा सर्व हे आपले मित्रमंडळी चाललेत. खरं तर मुंबईला कामासारख्या ठिकाणी वेळ नाही मिळत सगळ्यांना एकत्र येणं, आणि आम्ही सर्व एकत्र एक बॅच आलो आमची 10वीची. आज वेळात वेळ काढून आम्ही सर्व दर्शनासाठी आलोय. वा, खूप भारी वाटतं वातावरण.
बघा आपण आता आलोय, ती वेळ आहे सकाळी 9 आणि काही लोक दर्शन घेऊन आली सुद्धा खाली, म्हणजे ती लोक खूप लवकर आले असतील. मंडळी, जर तुम्ही lenyadriला येणार असाल दर्शनासाठी तर पर पर्सन इथे 25 रुपये तिकीट आहे. सो आम्ही तिकीट काढून सगळेजण दर्शनासाठी निघालो आहे. बघा आपल्याला अजून तिथे जायचं आहे. बघा येणारी पब्लिक खूप आहे. आणि हे आमचे काजलताई, इथं लग्न आहे आता, सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे, पुण्यालाच लग्न आहे. मंडळी वरून बघा किती भारी व्ह्यूज दिसतोय. अजून आपल्याला खूप वरती चढायचं आहे, दम लागलाय.
आम्ही काही थकलो नाही.
फायनली आता आपण आलेलो आहोत, थोड्या पायऱ्या राहिल्यात. बघा सर्व वयोवृद्ध माणसं सुद्धा वरती पायऱ्या चढून येतात देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि तरी प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक श्रद्धा असेल तर परमेश्वर त्याच्या इच्छित स्थळी नक्कीच घेऊन जातो. इकडे बघा पाहू शकता आपण पालखीमध्ये घेऊन चाललेत. ज्यांना चालायचं वगैरे त्रास आहे ते लोकांना चालत नाही. ओके
चप्पल शोधू दे. भेटली भेटली.
मंडळी, फायनली आपण girijatmj गणेश बाप्पाच्या इथे आलोय आणि तुम्ही इथे वरून हा व्ह्यू पाहू शकता, नयनरम्य असा व्ह्यू. आणि बघा किती दर्शक भाविक आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गडावरती आलेले आहेत. पूर्ण लेण्यामध्ये हे मंदिर कोरलं गेलंय, आपण पाहू शकता. आणि एवढं दम लागतो ना पायऱ्या चढताना, तरी वयोवृद्ध माणसं आहेत ती चढतायत. खरंच खूप भारी वाटतं. दर्शनासाठी लाईन बघा किती आहे मंडळी. आणि हे बघा लाईनीमध्ये इकडे उभे आहेत सर्व khargavचे आमदार इकडे लाईनीमध्ये उभे आहेत.
माकडं दाखव.
मंडळी लाईन बघा किती आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. हे बघा इकडे सुद्धा खूप लाईन आहे अजून मागे. हे सर्व आमचे मंडळी उभी आहेत. आणि खालचा दृश्य पहा. बघा इकडे माकडं सुद्धा आहेत आणि त्यांच्यापासून जरा सावध राहा, हातात काय असेल ते घेऊन जातात सरळ. मंडळी फायनली आपण मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन पोहोचलोय. बघा आतमध्ये सुद्धा रांग आहे दर्शनासाठी. आज रविवार असल्या कारणामुळे भाविक खूप आलेले आहेत दर्शनासाठी. हे बघा इकडून एंट्री आहे आणि हे पाहू शकता, हे बघा बाप्पाचा आतमध्ये
आपण इथेच बसूया, दर्शन इथेच घेऊ.
अतिशय सुंदर मंदिर आहे girijatmj लेण्याद्रीचं.
इथं बसू, 2 मिनिटं घेऊ हे लाईनला असं.
मंडळी बघा मंदिर किती म्हणजे ह्या मंदिराला एकही खांब नाही आहे मध्ये. बघा कसं कोरलंय, अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. आणि आतमध्ये बाप्पाची मूर्ती आहे आणि इथून बघा सर्व लाईनीमध्ये उभे आहेत. इकडे काही भाविक दर्शन घेऊन बसलेत. खूप भारी वाटतंय. बाहेर एवढी गरमी आहे पण या मंदिरात आल्याच्या नंतर खूप थंडावा वाटतोय.
हा भाई, पांडवकालीन आहे का?
हा प्राचीन काल आहे सर.
तुझ्या हातामध्ये मोबाईल ना.
हा खूप छान लेणी आहे. खूप सुंदर असं काम केलेलं आहे या लेणीमध्ये. प्राचीन असं आहे ही लेणी. बघा इकडे बसायला सुद्धा आहे. अशा लेण्या तयार केल्या आहेत इकडे.
बरं रे भाई, हे विवेक काय बुक केलीस बघा ना जय भाई साईडला. हे भाई ते फोटो काढूया ना माझ्यासोबत.
हे बघा ह्या इकडे सर्व छोट्या छोट्या लेण्या आहेत. हे बघा इकडे दरवाजे लावले. अशा छोट्या छोट्या सर्व लेण्या आहेत. बघा हे सुरक्षेसाठी हे खांब लावले आहेत सर्व. हे बघा किती छोट्या छोट्या एक दगडामध्ये ह्या रूमा तयार केल्यात. आणि आवाज बघा कसा घुमतो इथे. आपला विराट कोहली बघा काय बोलतोय, तो शूटिंगच काढत राहा. खूप भारी वाटतंय इथं. पूर्ण दगडामध्ये कोरीव काम, दगडामध्ये.
इथे त्यांचा अगोदर किचन होता.
इकडे किचन होतं वाटतं.
सांगून ठेवलंय आमचं किचन कुठं होतं आणि काय कुठं होतं.
बा इथे बसलोय ना, भारी वाटतंय इथं. I I I.
ए इकडे पाहिजे सांगतो.
इकडे काय हे काय काय माहित, कोणाला माहित असेल तरी कमेंट करून सांगा.
आता त्यांनी सांगितलं ना संडास होता.
इथे अगोदर संडास होता.
चला याच्यातून बाहेर पुऱ्या. अरे बापरे अडकला.
हा वाईन
हा बघा गोल काय आहे, वाईन आहे वाटतं.
वाईन.
इकडे पण माहित आहे. हा बघा इकडे पण छोटे छोटे रूम आहेत.
वाईन आहे, वाईन बघ.
वाईन बघितलेला आहे आम्ही. हो जबरदस्त असा सुंदर नजारा lenyadri. मंडळी बाप्पाचं दर्शन तर झालेलं आहे. आता परतीचा प्रवास थेट शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण, तिथे आता आपल्याला जायचं आहे. आपलं दर्शन झालेलं आहे. बाप्पाच्या चरणी मागणं सुद्धा मागितलं आहे. चला गणपती बाप्पा मोरया.